नमस्कार. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या अधीनस्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे या स्वायत्त संस्थेचे अमरावतीमध्ये लवकरच उपकेंद्र स्थापन होणार आहे. याकरिता आमदार सुलभा खोडके यांनी शासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता आणि शासनाने अमरावती येथे बार्टीचे विभागीय केंद्र सुरू करण्याच्या दिशेने कार्यवाही आता सुरू केली आहे. बार्टी अंतर्गत नीट व जेईई परीक्षेसाठी मोफत प्रशिक्षणाची सुविधा सुद्धा मिळणार असल्याची माहिती आपल्याला मिळते आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहे. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासाबरोबरच या सर्व घटकांसाठी संशोधन, प्रशिक्षण आणि राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी बार्टी अंतर्गत करण्यात येते. बार्टीचे मुख्य कार्यालय पुणे येथे विविध संशोधन व प्रशिक्षणाकरिता निवासी व्यवस्था करण्यात येते. त्यामुळे बार्टीचे विभागीय केंद्र अमरावती येथे सुरू करण्यासंदर्भात आमदार सुलभा खोडके यांचा गेल्या काही वर्षापासून पाठपुरावा सुरू होता. दरम्यान बार्टीच्या अमरावती विभागीय केंद्राकरिता संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठानजीक मार्डी मार्गावर जागा देखील निवडण्यात आली व त्याला कुंपण सुद्धा घालण्यात आले होते. परंतु प्रत्यक्षात बार्टीचे अमरावती विभागीय केंद्र सुरू करण्यास कार्यवाही झाली नसल्याने सुलभा खोडके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडे पाठपुरावा सुरू केलाय. मार्च 2025च्या अर्थसंकल्पामध्ये अजित पवार यांनी सामाजिक न्याय विभागाच्या विविध कल्याणकारी योजनांसाठी भरीव निधीची तरतूद केली आहे आणि अशातच आता शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने अमरावती येथे बार्टीचे उपकेंद्र स्थापन करण्यासंदर्भातही कार्यवाही सुरू केली आहे.